हाय, नमस्कार. तर आपले स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये आणि Lifemovements या चॅनलमध्ये. तर आज मी दुसरा हा व्हिडिओ आहे की त्यामध्ये तुमच्याशी बोलत आहे आणि या अगोदर एका व्हिडिओमध्ये बोललेली आहे. तर मनात अशी भीती होती तर आपण व्हिडिओ बनवू शकू किंवा नाही, तर म्हटलं चला ट्राय करून बघू. आणि बघा आज आम्ही चाललो आहोत खरेदीसाठी. तर खरेदीला जाताना हा आम्ही व्हिडिओ बनवत आहे. आणि बघा किती छान असं वातावरण आहे. तर ही सिटी कोणती असेल जर ओळखायला येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. या एरियातून जाताना खूप छान छान असे बंगलोज लागतात बघा. खूप मोठी मोठी घरं आहेत. रिच एरिया आहे हा सर्वात मोठा आणि खूप छान असं वातावरण आहे. आपण पोहोचलो आहोत खरेदीच्या ठिकाणी. तर बायकांच्या सर्वात जास्त जिव्हाळ्यांचा जो विषय आहे त्यासाठी आपण आलेलो आहोत. तर आमच्या आई आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी खरेदी करायची होती. तर त्या खूप साध्या आणि सिंपल साड्या घालतात एजनुसार, त्यामुळं मला सिल्कमध्ये साड्या घ्यायच्या होत्या साध्या. बघा किती गर्दी आहे दुकानामध्ये आणि आपण पोचलो आहोत. हे आहे द्वारकादास श्यामकुमार आणि इथे मी साड्या बघत आहे. बघा किती गर्दी आहे, कारण डिस्काउंट ऑफर चालू आहेत साड्यांवरती. आईसाठी म्हणजे सासूबाईसाठी आणि माझ्या आईसाठी आणि एक माझ्यासाठी अशा 3 साड्या घ्यायच्या आहेत. तर आम्ही इथे खरेदी करत आहोत आणि खूप साऱ्या साड्या बघितल्या. आईला दोघींनासुद्धा नरमच साड्या लागतात आणि मी म्हटलं बघू जी आवडली ती आपल्यासाठी घेऊयात. तर इथे मी सिल्कमध्ये नरम अशा डेली यूजसाठी यूज होतील अशा साड्या बघत होते. आणि सगळ्याच बायका बघा किती साड्या बघतायत. बायकांना किती साड्या असल्या तरी कमीच असतात. म्हणजे त्यांच्या सर्वात जास्त जिव्हाळ्याचा आणि सखोल असा विषय असेल तर तो म्हणजे साडी. आणि मी इथे 3 साड्या चॉईस केल्या आणि वरती मी साड्या बघायला गेले तर वरती डिझायनर साड्या होत्या आणि मला डिझायनर साडीमध्ये पण घ्यायची होती. मी अगोदर 3 चॉईस केल्या, त्यातली म्हटलं जर डिझायनर आवडली तर डिझायनर करून एक आपण कॅन्सल करू. तर मी ह्या डिझायनर साड्या बघत होते. या डिझायनर साड्यांमध्ये मी असाच रंग घेतला, याच्यातलाच हाच पीस आहे पण रेड कलरमधून आहे आणि हा आहे ग्रीन. तर मी बऱ्याच साड्या बघितल्या, तर यामध्ये मी रेड कलर घेतला. मला ही साडी पण आवडली होती, तर ते म्हटले मला नको, रेड कलर तुला छान वाटेल, तर मी रेड चॉईस केला. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आहोत खाली पुन्हा. ज्या मी 3 साड्या चॉईस केल्या त्यातली ही एक साडी त्या मावशींना बऱ्याच वेळाची घ्यायची होती, त्यांना आवडली होती, तर मी त्यांना ती देऊन दिली, त्यांना घ्यायची होती म्हणून मी त्या 2 आणि एक डिझायनर घेतली. आणि आम्ही आता निघालो आहोत घरी. आम्ही पेमेंट केलं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. Bye bye. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा प्लीज. बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.